नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण बघत आहोत इंग्रजी sentences. इंग्रजी आलेच म्हणून समजा, फक्त ह्या छोट्या छोट्या वाक्यांचा सराव करा व पाठांतर करा. या व्हिडिओमध्ये तीनशे रोज बोलले जाणारे english sentences आहेत, पार्ट थ्री. तर बघूया आपण या व्हिडिओला. शांत व्हा, शांत व्हा.
Keep quiet.
मला झोप आली आहे.
I'm sleepy.
तिथे बघ.
Look there.
रीताला माफ कर.
Forgive Rita.
मी करू शकतो.
I can do it.
तू कसा आहेस?
How are you?
मी जास्त उंच आहे.
I am taller.
मी इथे खातो.
I eat here.
मी किती लठ्ठ आहे.
I'm so fat.
असं का? असं आहे का?
Is that so?
मी प्रयत्न करतोय.
I'm trying.
मी कधीच रडत नाही.
I never cry.
Satish मोठा आहे का?
Is Satish big?
चला गप्पा मारूया.
Let's chat.
उजवीकडे वळ.
Turn right.
तो उंच आहे का?
Is he tall?
मी येतोय.
I'm coming.
झालंय का?
Is it done?
मला ते दिसतात.
I see them.
ते फुकटात आहे का?
Is it free?
मला वेळेची गरज आहे.
I need time.
खरं आहे का?
Is it true?
मी तुला वाचवलं.
I saved you.
ते जिवंत आहे.
It's alive.
रात्र आहे.
It's night.
हेच आहे का?
Is this it?
दिनेशला जाऊ दे.
Let go, Dinesh.
बाजूला व्हा.
Step aside.
पुढे बघ.
Look ahead.
ती म्हातारी आहे.
She is old.
सोडा त्याला.
Let him go.
मागे राहा.
Stand back.
वेळ समाप्त.
Time is up.
जागृत व्हा.
Stay alert.
मी तयार आहे.
I am ready.
मेहनतीने अभ्यास कर.
Study hard.
याचा वास घे.
Smell this.
एखादी बस पकड.
Take a bus.
श्वास सोड.
Breathe out.
ते आले आहे.
That's wet.
आमच्या बरोबर खा.
Eat with us.
त्यांनी प्रयत्न केला.
They tried.
ते तयार आहे.
It's ready.
आम्ही मदत करू.
We'll help.
माझ्याशी बोल.
Talk to me.
हे बघ.
Watch this.
मी घर सोडून गेलो.
I left home.
आम्ही मजा केली.
We had fun.
हे कोणी केले?
Who did it?
आम्ही हसलो.
We laughed.
आम्हाला आवडतं.
We like it.
मला जाणवलं ते.
I felt that.
आम्हाला ते हवं आहे.
We want it.
दिव्याने आळस दिला.
Divya yawned.
आम्ही थांबू.
We'll wait.
परत बघ.
Look again.
मी पोहू शकतो.
I can swim.
आम्ही परत आलो आहोत.
We are back.
हा मी.
This is me.
मी कुठे आहे?
Where am I?
घरी कोणी आहे का?
Anyone home?
मला सांगता येत नाही.
I can't say.
कोणाकडे आहे?
Who has it?
कोण बोललं?
Who talked?
आपण कोण आहोत?
Who are we?
कोण होतं?
Who was it?
ते उभे राहिले.
They stood.
तू ठरव.
You decide.
सोडू नकोस.
Don't leave.
तू जिंकला आहेस.
You've won.
मी खोटारडा आहे.
I'm a liar.
कोणाला लागलं का?
Anyone hurt?
तयार रहा.
Be prepared.
कोणी फोन केला?
Who phoned?
आत ये.
Come inside.
मला बघू दे.
Let me see.
तो आनंदी आहे.
He is happy.
दीपाने खाल्लं का?
Did Deepa eat?
Meena कुरूप आहे.
Meena's ugly.
रमेशने मला चावलं.
Ramesh bit me.
गिरीशने मला पाहिलं.
Girish saw me.
आमच्या बरोबर बोल.
Talk to us.
Sadashiv ओरडला.
Sadashiv yelled.
त्याने राजीनामा दिला.
He resigned.
भांडू नकोस.
Don't argue.
मी व्यायाम केला.
I exercised.
जाऊन रीनाची मदत कर.
Go help Reena.
कपडे बदल.
Get changed.
बस, बसा.
Have a seat.
माझ्याकडे वेळ आहे.
I have time.
तो येऊ शकतो.
He can come.
मला बरं वाटतंय.
I feel fine.
त्याला सापडलं.
He found it.
ओरडू नकोस.
Don't shout.
मला उडता येत नाही.
I can't fly.
तो उभा राहिला.
He stood up.
मी परत आलो.
I came back.
ते मी बनवलं.
I made that.
मी खात नाही.
I don't eat.
किती विचित्र.
How strange.
मला वेळ हवा आहे.
One time.
साक्षी भाग्यवान आहे.
Sakshi is lucky.
विसरू नकोस.
Don't forget.
तुम्ही प्रयत्न करू शकता.
You can try.
मी अडकलो होतो.
I was stuck.
तो विवाहित आहे.
He's married.
ए, माझी मदत कर.
Come help me.
मी ते खाईन.
I'll eat it.
परत दे.
Give it back.
येऊन बघ.
Come and see.
मी नाचतोय.
I'm dancing.
मी रमेश नाहीये.
I'm not Ramesh.
मी एकटा होतो.
I was alone.
मी आराम करतोय.
I'm resting.
तो येईल.
He will come.
प्रयत्न चालू ठेव.
Keep trying.
आमच्या बरोबर ये.
Come with us.
Gita इथे आहे का?
Is Geeta here?
गीताच आहे का?
Is it Geeta's?
त्याच्याकडे कार आहे.
He has a car.
दिनेशला आत पाठवा.
Send Dinesh in.
पाऊस पडू शकेल.
It may rain.
चला सुरुवात करू.
Let's begin.
ते विशाल होतं.
It was huge.
मी लोकप्रिय आहे.
I'm popular.
ते माझं होतं.
It was mine.
मी थकलो आहे.
I was tired.
ते खरोखरच होतं.
It was real.
ते बंद कर.
Turn it off.
आजूबाजूला बघ.
Look around.
ती एक बाहुली आहे.
It's a doll.
मला पाहू दे.
Let me look.
तो रागावला.
He got angry.
चला निघूया.
Let's leave.
आम्ही ते करू शकतो का?
Can we do it?
माझं पोट अगदी भरून गेलं आहे.
I'm so full.
पाठ कर.
Memorize it.
मी ते विकत घेईन.
I'll buy it.
नाही म्हणजे नाही.
No means no.
माझी सायकल घे.
Take my bicycle.
तू चांगला आहेस.
You're nice.
कोणीही आलं नाही.
Nobody came.
तुम्ही येऊ शकता का?
Can you come?
Ram सुरक्षित आहे का?
Is Ram safe?
बरं, तूच जिंकलास.
Okay, you win.
मी बेकार आहे.
I'm useless.
कोणी काढलं?
Who drew it?
लक्षात ठेव.
Remember it.
तुमचे खूप खूप आभार.
Many thanks.
मी ठरवेन.
I'll decide.
आम्ही इथे आहोत.
We are here.
तो कोठे आहे?
Where is he?
तिने त्याला चावलं.
She bit him.
माझा हात पकड.
Grab my hand.
आत राहा.
Stay inside.
आम्ही मदत करू शकतो.
We can help.
आंघोळ कर.
Take a bath.
मी खोटं बोलणार नाही.
I won't lie.
Kaveri दुष्ट आहे.
Kaveri is evil.
ते माझं काम आहे.
It's my job.
Rakesh शिंकला.
Rakesh sneezed.
मी पण गेलो.
I went, too.
दिव्या एकटी आहे.
Divya's alone.
ते कोणी बनवलं?
Who made it?
मला अर्धा दे.
Give me half.
मला मत द्या.
Vote for me.
वर जाऊया.
Let's go up.
ते आम्ही केलं.
We did that.
तू उद्धट आहेस.
You're rude.
आम्ही तुला ओळखतो.
We know you.
तेवढंच का? एवढंच का?
Is that all?
ते काय आहे?
What's that?
ते बंद कर.
Shut it off.
बाहेर ये.
Come outside.
ते काय आहे?
What's this?
मला वेळ द्या.
Give me time.
मी कुठे होतो?
Where was I?
मी खूपच लठ्ठ आहे.
I'm too fat.
करीमला कोणी मारलं?
Who hit Kareem?
कोणाला लागलं का?
Anybody hurt?
तुला कोणी मारलं?
Who hit you?
माझ्या बरोबर या.
Come with me.
आम्ही जात आहोत.
We are going.
काही नवीन आहे का?
Anything new?
ते कोणी पाठवलं?
Who sent it?
कोण चाललंय?
Who's going?
सुप्रभात.
Good morning.
लवकर ये.
Come quickly.
Tu हरशील.
You lose.
तुझं आहे का?
Is it yours?
आम्ही जुळे आहोत.
We are twins.
तुझं झालं का?
Are you done?
मी आता जाऊ का?
Can I go now?
लढा नाही तर मरा.
Fight or die.
आता तू करून बघ.
Now you try.
ते कोणी घेतलं?
Who took it?
किती भयानक.
How horrible.
पुढे.
Come forward.
मी तहानलेलो आहे.
I'm thirsty.
कोणी आहे का इथे?
Anybody here?
विश्रांती घेण्याचा प्रयत्न करा.
Try to rest.
मला विचारू नकोस.
Don't ask me.
आम्ही हल्ला करू.
We'll attack.
मी त्याला बोलावले.
I called him.
वेळ कोणाकडे आहे?
Who has time?
त्यांना माझी गरज आहे.
They need me.
ती मला ओळखते.
She knows me.
आता जाऊया.
Let's go now.
पाऊस पडत आहे.
It's raining.
मी दूध पितो.
I drink milk.
मी ते करून बघितलं.
I tried that.
कोण आला आहे?
Who has come?
नंदूची वाट पहा.
Wait for Nandu.
ते नाही म्हणाले.
They said no.
आता खाली बसा.
Sit down now.
दिव्या आत आली.
Divya came in.
माझ्याकडे कुत्रा आहे.
I have a dog.
किती काळोख आहे.
It's so dark.
Dinesh जागा आहे का?
Is Dinesh awake?
मला एका पेनची गरज आहे.
I need a pen.
मला समजतं.
I understand.
कोणी काय केलं?
Who did what?
प्रियाला लागलं होतं का?
Was Priya hurt?
Ram आला आहे.
Ram has come.
कोणीतरी आलं.
Someone came.
माझे डोळे दुखत आहे.
My eyes hurt.
मी चांगला वागेन.
I'll be good.
माझ्याकडे एक पतंग आहे.
I have a kite.
माझ्याकडे पैसे आहेत.
I have money.
मी वाचेन.
I'll read it.
हाच कायदा आहे.
It's the law.
मी मुक्त होईन.
I'll be free.
मी अभ्यास केलाच पाहिजे.
I must study.
मला उशीर होईल.
I'll be late.
हे कोणी केलं?
Who did this?
आम्ही तयार झालो.
We got ready.
Suresh वेडा आहे.
Suresh is crazy.
घरी राहा.
Stay at home.
कोणालाही माहीत नाही.
No one knows.
रविवारला चालेल का?
Is Sunday okay?
मी चावणार नाही.
I won't bite.
माझ्यासाठी आहे का?
Is it for me?
ते कोणी बांधलं?
Who built it?
आपल्याकडे वेळ आहे.
We have time.
प्रमोदने त्याला सांगितलं.
Pramod told him.
पुरेसं आहे का?
Is it enough?
ते तुझ्यासाठी आहे.
It's for you.
कोणीही रडलं नाही.
Nobody cried.
मी जिंकलो नाही.
I didn't win.
किती सोपं आहे.
It's so easy.
मी पुन्हा हरलो.
I lost again.
ते तुटले आहे का?
Is it broken?
ते जास्तच मोठं आहे.
It's too big.
कुठे होतं ते?
Where was it?
आम्हाला ते माहीत होतं.
We knew this.
शिव्या देणं बंद कर.
Stop cursing.
मी खोटं बोललो नाही.
I didn't lie.
खेळत राहा.
Keep playing.
मला ते आवडलं.
I like that.
मी शिकेन.
I will learn.
मी खूप आनंदी आहे.
I'm so happy.
वाईट नाहीये.
It's not bad.
आता मला समजलं.
Now I get it.
आता बाहेर ये.
Now come out.
आपण कुठे आहोत?
Where are we?
आम्ही इथे राहतो.
We live here.
रवी बाहेर गेला.
Ravi went out.
मी रवीला पकडलं.
I caught Ravi.
मला पुस्तके आवडतात.
I like books.
मी लढेन.
I will fight.
मी झोपतोय.
I'm sleeping.
ते चालू कर.
Switch it on.
मला घरी ने.
Take me home.
काय बाई आहे.
What a woman.
आम्हाला अजून हवं आहे.
We want more.
मला हलता येत नाहीये.
I can't move.
मी रीताला मदत केली.
I helped Rita.
मला झोप आली होती.
I was sleepy.
मी तुझ्यासारखा आहे.
I'm like you.
गमतीदार होतं.
It was funny.
Nandu हावरट आहे.
Nandu's greedy.
ती शांत आहे.
She is quiet.
अविश्वसनीय.
Unbelievable.
मी दुरुस्त करू शकतो.
I can fix it.
आम्ही येत आहोत.
We are coming.
माझ्याकडे पुरावा आहे.
I have proof.
मला नोकरी हवी आहे.
I want a job.
मी बेघर आहे.
I'm homeless.
ते खरं आहे का?
Is that true?
आपण सर्वच जाऊया.
Let's all go.
ते तिथे ठेव.
Put it there.
आपण जिंकणार नाही.
We won't win.
ते चुकीचं आहे.
That's wrong.
आम्ही सगळे ठीक आहोत.
We are all okay.
मला समजलं.
I understood.
मी येऊ शकत नाही.
I can't come.
मला एक मार्ग माहीत आहे.
I know a way.
मी भारतीय आहे.
I'm Indian.
ते खरं आहे का?
Is that real?
रामूला आराम करू द्या.
Let Ramu rest.
तर धन्यवाद हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण बघत राहा आणि इतरांना सुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.